हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सगळ्यात आधी सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या गुरुवारची अगदी सुंदर अशी मस्त अशी पूजा झालेली आहे. मी छोटासा कापूर होम करत असते रोज. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कापूर आणि लवंग ही संध्याकाळच्या वेळेला घरात त्याचा होम केलेला चांगला असतो. त्यानंतर देवापुढेही दिवा लावलेला आहे, म्हणजेच देवपूजा ही संध्याकाळची उरकलेली आहे, बघू शकताय तुम्ही. खरं तर ना हे सगळं केल्यानंतर माझ्या मनाला आत्मिक शांतता लाभते असं तुम्ही म्हणू शकाल. त्यानंतर तुळशीला दिवा लावलेला आहे, तुळशी, त्यानंतर प्राजक्ताचं वृक्ष, शमीचं वृक्ष आणि औदुंबराचं वृक्ष हे सगळं मी लावलेलं आहे गॅलरीमध्ये. आणि संध्याकाळच्या वेळी न चुकता मी तिथे एक दिवा लावत असते. ही नित्यनियमाची सेवा आहे माझी. त्यानंतर बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी आहेत की मी ज्यांना मागील आठवड्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांची सेवा कशी करायची हे सांगितलेलं होतं. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही ते व्हिडिओ आवर्जून जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, त्यावरती जाऊन तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथे मी धूप लावून घेते आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला याच्यासाठी सांगते मी, ज्यांना स्वामी 11 दिवस तुम्ही कोणत्या सेवा करू शकताय स्वामी प्रकट दिनानिमित्त. तर सगळ्यात आधीची मी जसं की तुम्हाला सांगितलं की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकताय. तुम्हाला एक पारायण जमलं, 2 जमलं, 3 जमलं, 4 जमलं, तुम्हाला जितके पारायण जमतायत तितके पारायण करा. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आहे माझा. तर सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे तारक मंत्राचं पठण. तर याआधीसुद्धा मी 2-3 व्हिडिओज बनवलेले आहेत तारक मंत्राविषयी, तारक मंत्राचं पाणी कसं करायचं, त्यानंतर 21 दिवसांची सेवा कशी करायची. तर तुम्हाला रोज जर 11 वेळा तारक मंत्र म्हणता आला तर रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणा. रोज 11 वेळा नाही जमला तर 7 वेळा, 9 वेळा, 5 वेळा, 1 वेळा, जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणा. रोज तेवढ्या वेळा म्हटला गेला पाहिजे. हवं तर तुम्ही रोज एकदा तारक मंत्र म्हणताय असं ठरवा. त्यानंतर औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालणे.
मी तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर आयुष्यातलं सगळ्यात आत्मिक सुख मिळवायचं असेल, आध्यात्मिक सुख मिळवायचं असेल तर ते सगळं औदुंबर वृक्षाजवळ आहे. कारण मला असं वाटतं आहे की साक्षात गुरुदेव दत्त ज्याच्यामध्ये वास करतात असं औदुंबर वृक्ष, याच्या तुम्ही रोज 11 प्रदक्षिणा करताय, याहून मोठी कोणतीच स्वामी सेवा नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही औदुंबर वृक्ष जर तुमच्या जवळपास असेल तर त्याला सकाळी पाणी वाहा, फूल वाहा, रोज संध्याकाळी दिवा लावा आणि रोज 11 प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाच्या करा. तुम्हाला खरंच खूप आत्मिक सुख लाभेल, मानसिक शांतता लाभेल आणि तुमच्या इच्छा 100% पूर्ण होतील. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा नामजाप. जसं की तुम्हाला माहितीच आहे की स्वामींचं एक वाक्य आहे, तू माझं नाम जप, मी तुला जपेन. आणि स्वामी नेहमी सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी नामस्मरणाचा जाप जितके जास्त करताय तितकी ती प्रभावी सेवा असते. खूप जास्ती प्रमाणात तो फरक दिसून येतो. आणि जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करायला लागतात तेव्हा तुमच्या अंतर्मनातली भीती आपोआप कमी व्हायला लागते. त्यामुळे आवर्जून तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा नामजाप कंटिन्यू चालू ठेवा. किंवा तुम्ही ठरवा रोजची 1 माळ किंवा 11 माळ. 11 माळ नामजाप हे आयुष्यातले सगळी संकटं घालवण्याचा मार्ग आहे, स्वामींच्या अगदी जवळ पोहोचवणारा मार्ग आहे. 11 वेळा स्वामी समर्थ महाराजांचा नामजाप, 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा नामजाप. तर ही सेवासुद्धा तुम्ही आवर्जून करा. त्यानंतर येते ती स्वामी स्तवनाची सेवा. त्याच्याविषयीसुद्धा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. सगळे व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही आवर्जून ते व्हिडिओ बघा आणि सेवेला सुरुवात करा. त्यानंतर बऱ्याचदा गुरुचरित्र पारायण हे अमावस्यामध्ये येऊ नये या काळात केली जाते, पण आपल्याला प्रकट दिन आणि 21 मार्च किंवा 31 मार्चच्या दरम्यान अमावस्या येते. त्यामुळे संक्षिप्त गुरुचरित्र एक ग्रंथ आहे, इथे मी फोटो देईन, मेन्शन करेल. तर त्या त्या ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता. 1 पारायण, 2 पारायण, 3 पारायण, तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे पारायण तुम्ही करू शकताय.
त्यानंतर दत्त महाराजांची जी बावणी आहे, तुम्हाला सांगू का, तुमच्या आयुष्यात जे संकट आहेत ते देवाला आधीच माहिती असतात. पण देवाला जसं की तुम्हाला वाटतं ना की तुम्ही एकासाठी एक करतायत तर त्याने सुद्धा तुमच्यासाठी दोन गोष्टी करायला हव्यात. तसं मला आवर्जून असं वाटतंय की आपण जितकं देवाचं नामस्मरण करतोय तितके आपण देवाच्या जवळ जातो. त्यामुळे दत्त महाराजांचं नामस्मरण, स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण, गुरुचरित्र सारामृत, स्वामी चरित्र सारामृत याचे जे पठण आहे, त्यानंतर तारक मंत्र, या ज्या सेवा आहेत ह्या तुम्ही आवर्जून करा. 11 दिवस करा, दिवसातून एकदा करा, एकदा तारक मंत्र म्हणा किंवा 11 वेळा म्हणा, एक माळ नामजाप करा किंवा 11 माळी नामजाप करा, एकदा बावणी म्हणा किंवा 15 वेळा 11 वेळा बावणी म्हणा, किंवा तुम्ही नृसिंह चरित्राचं सुद्धा पठण करू शकताय. खूप पवित्र अशा गोष्टी आहेत, तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. Bye bye.